सांगेचे आमदार आणि समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई यांनी आपल्या विरोधकांवर सांगेतील विरोधकांना केवळ सुभाष दिसत असून माझी धास्ती त्यांची उडाली आहे असा टोला त्यांनी लगावला जिल्हा पंचायत निवडणुकीत पैसे वाटल्याचा आरोप करणाऱ्या विरोधकांना निवडणुकीत रस नसून ते केवळ माझे नाव बदनाम करून आगामी विधानसभेची तयारी करत आहेत असे फळदेसाई यांनी स्पष्ट केले बारा एक एपिसोड म्हणजेच एक म्हणजे ड्रॅमॅटीक सीन क्रिएट करून शेवटच्या टप्प्याच्या निवडणुकीत आर मां विरोधक आय प्रकारे लोकांक भ्रमीत प्रयत्न करतात म्हणजेच राती खभाष फळदेसाई राजेश गावकर आणि कोण कोण हां झुंडशाही गोंडगिरी आणि पैसे वाटतात अशे तरेचे नाचे तरे म्हणजे एक प्रोजेक्शन चालू अस मला खबर असा की जे गोवा फॉरवर्डाचो कॅन्डिडेट जे असं बरोबर त्यांचे सहकारी असा शरणागती पहिलीच पत्करलेली हे त्यांना पराजय निश्चित असा आणि पराजय कसा झाला तर सुभाष फळदेस पैसे वाटले आणि त्यांचा आरोप असा की पैसे वाटता पैसे वाटता पैसे वाटता सुरुवातीत आमी जेन्ना बॅनर लायले पोस्टर लायले ते पिनून उडोवप ताजेर कंप्लेन नाना तरेचे विटंबणांचे व्हिडिओज घालप लोकांक भ्रमित करप हे कार्य केले आसा जे मतदारापर्यंत कॅन्डिडेट पावपाक शकना निवडणुकेन रावपाचो अधिकार अधिकारही आमी पळतात की एखादे वेळ तुमचे कसलीच तुमचे कडेन निवडणुकीची प्रक्रिया तुमचे कडेन जनसंपर्क ना कडेन लोकांचे पाठबळ ना भोवता असताना आरोप आरोप फक्त आरोप करीत राहतात आणि अशा प्रसंगाचे तुम्ही हार मानलेली असा आणि हार कशी झाली निवडणुकीच्या पहिलीच तुम्ही विस्तारान सांगतात फिर सकाळी आम्ही सांगताले की पैसे वाटून घेतल्या भारतीय जनता पार्टी विशेष करून या मतदार मतदारसंघातल्या राजेश्री गावकरांक जे प्रचंड बहुमत मिळवे असा ती वारे जिल्हा पंचायतीन पहिले असा आमचे कार्यकर्ते नेटान जोमान आज कामाक लागले आणि भारतीय जनता पार्टी केन्नाच पैशांचा वापर करना आज जे उघडपण आरोप करतात त्यांच्या फाटल्या निवडणुकीचे विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळात पैशांच्या थैलेच्या थैली ओपन मार्केटात भीतर ते पैसे मेजून मेजून दि्रण प आम्ही त्यांना भारतीय जनता पार्टीचो हांव कॅन्डिडेट आशिल् एक साधी कंप्लेन केली ना कारण म्हाका खबर आसा पैशांनी मतां विकती घेऊन मेळनात आम्ही केल्या जनतेच्या सेवेचे फळ मेळिले आसा विकासाचे फळ आसा लोकां कडेन दवरलेले जे संबंध आसात त्या संबंदांतल्यान या प्रेमळ नात्यातल्या मतां मेळिल्ली आसात आणि ह्याय निवडणुकेन जर असे गोंगळ घालून रातीच्या बार वरांचे पैसे वाटप गेले आणि आरोप करतात ते लोकांची सहानुभूती प्रयत्न करतात तिथे इतकेच जाय की राती पैसे वाटले तुमक पैसे दिले ना सुभाषान थोड्याक पैसे दिले राजश्री थोड्याक पैसे दिले तुमक मेळ ना मारची अशा प्रकारचा गोंधळ प्रयत्न करतात हा चॅलेंज करून सांगता सोळा हजार मतदार असा आम्ही सोळा हजार मतदारांकडे किमान दहा हजार लोकांकडे पसून पवले किंवा पाच हजार लोकांकडे पावले, पावले। जाल्यार एक दोन तरी मतदार जे पैसे दिल्या म्हणून सांगपी या दोन मतदार बसून तुम्ही हाडात आणि समोर हाडून सांगून की भारतीय जनता पार्टीच्या अमक्या कार्यकर्त्यात सुभाषांत आणि पैसे दिले म्हणून आम्ही निवडणूक हाच सोडतात तुमचे कडेन जर दोघंही जण जाल्यार आमच्यात लोक असतात ते म्हटले तुम्ही लोक सांगनात हा अर्थ किती सांगले कोणी तुमका की पैसे वाटल्यात म्हणून निवडणुकीत अजून चोवीस तास असतात हा तुम्हाला सगळ्यांना सांगता तुमक जर पैसे वाटून दिसता आम्ही एक कंप्लेन करचे ओपनली पैसे हा म्हणना की पैसे वाटले म्हणून तुमका दिसता जर तुमच्या खुले केले जातून काही चिंता ना आमी पहिले तुम्ही पैसे वाटता म्हणून केलं कंप्लेन केले ना केलं नाही व्हिडिओ काढलं ना काहीतरी तुमचे हे केले ना तुमका आडकळ केले ना आम्ही पूर्णपणा मानतात की मत हे पवित्र असतात आणि या पवित्र मत पैशाच्या हजेर आम्ही जिंकपाक जायना जर पैशांनी जाता जिंकले त्या फावटी तुमचा कॅन्डिडेट कितीशेच प्रचंड मतांनी जिंक सुभाष फळदेस केल्या कामाची पावती म्हणून आयज हांव आमदार जालो मंत्री जालो मंत्रीमंडळा बद्दल स्थान असा मदीं स्थान असा हे पैशांनी मिळिले स्थान न्हय हांव आमदार जालो मंत्री जालो सा, तरी असताना म्हज्या कॅन्डिडेटा घेऊन हांव घरोघर गर फिरलेलो आसा तुमक घर फिरपाची ताकद तुमच्या मधी ना सक्षमता ना लोकांची एक्सेप्टेबिलिटी ना म्हणून तुम्ही असले तर फालतू म्हणजे म्हणजे रातचे ड्रामा करतात ड्रामॅटिक सिच्युएशन क्रिएट करतात की पैसे वाटले पैसे वाटले पैसे वाटले वाट थोड्याक वाटले आणि वाटले ना म्हणून सगळ्यांनी दिसप की आमकां पैसे दिले ना म्हणून मतं घेवपाचो प्रयत्न करत अरे बाबा नो तुमकां लोकांनी वळखलेला आसा वारंवार दोन दोन तासांचे व्हिडिओ काढचे परस लोकांच्या संपर्कात वचून जर चार घरां भोवले जर वेळ तुमकां जनमत मेळटा असं आणि तुमच्या बरोबर जे फिरतात भोवतात आणि लोकांकडे मतं मागतात त्यांची क्रेडिटेबिलिटी पळयात त्यांचा इतिहास पळयात आणि तुम्ही आयज आरोप करतात तांची पाठभू पळयात आणि लोक हे सगळे पळतात लोक तुमचे निरीक्षण करतात हा माझ्या जनतेकडे मागता माझ्या वोटराकडे मागता माझ्या कार्यकर्त्यांकडे मागता तुम्ही हातून भीत संभ्रमी जायनाकात आम्ही कोणाकय पाच पैशांचे लाभ केले ना आम्ही देतात हय भारतीय जनता पार्टी जो स्कीमी जो भयंकर असतात म्हणजे आमचे ग्रहाधार स्कीम असतली ती प्रत्येक महिन्यात दीड हजार ते वर्सा पर्यंत आम्ही तुमच्या रिन्युअल सुभाष परदेसाय हा साईन मारून करता प्रत्येक वर्षात प्रत्येक मतदाराचे प्रिमिवल जाऊन त्याचे लाईफ सर्टिफिकेट करतात डी एस एस असले ग्रळाधर असत लाडली लक्ष्मी असलेले अटल आसरा असले डी एसएस व्हाय कोणाचे ऑपरेशनचे पैसे असलेले भारतीय जनता पार्टीच स्किमी असतात आणि कोणाच नल्लाच आणि आपण नाल आम्ही जनतेचा विश्वास जिंकलेला असा सांग्यात जो बरी विकास जाता त्या विकासाच्या आधाराचे मत मागील प्रत्येकाच्या घरा घराकडे वतात आम्ही भागून त्या आईचो त्या मावशेचो तो त्या बाबाचो त्या आमच्या आज्याचं आशिर्वाद घेऊन आणि म्हाका पूर्ण खात्री असा आतापर्यंत जितके मताधिके खच्याच कॅन्डिडेटा मेळ ना आम्ही केल्ल्या कामाच्या पावतीचे आज प्रचंड असो बहुमत विजय प्राप्त जातून हांव इतकेच मागता तुमकां जर खऱ्यांनीच दिसता की सुभाष फळदेसईन किंवा भारतीय जनता पार्टीन तुमच्या कामं केली योजना बरोबर राबविलेल्या असतात केन्नाय केन्नाय मदत केली असा जर जाय आज माझ्या फॅमिलीचे माझ्या चलेचे माझ्या बायलेचे ज्या रितीन अशी विडंबना जातात आणि जे जा व्हिडिओज परत परत ती राजकारणात पासून त्यांचे व्हिडिओज येतात त्यांचे आरोप जातात हे जर तुम्हाला प्रत्युत्तर दिवप जर जाय जर तुम्ही मतातल्या ते व्यक्त करत आणि ह्या लोकांचे एक फावटी दुकान बंद करून उडयात फावटी सांगतात की सुभाष फळदेसाय धमकी घालता की कोणाची सोशल सेक्युरिटी स्कीम बंद करतलो कोणाचे ग्रहदार बंद करतलो कोणाचे डीएसएस बंद करतो डीडीएसएस अटल आस्था दिवस मिळचे ना असो खो एक मनीस्या समोर येऊन ऑफिसातल्यान ऑफिसातल्या खाली तुमची स्कीम बंद करतलो म्हणून एक मनीस दाखवला जर आम्ही आताच व्हिडिओ काढून सांगतात की आम्ही ह्या निवडणुकीच्या बाहेर पडतात जर जाईल लोकांनी चिंतपचे की ह्या मनशाकडे आरोप करपाच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे कसलीच क्रेडिटीबिलिटी ना लोकसंपर्क ना लोकांचा विश्वास न म्हणून कसली नाटकं करतात कोणा तरी गाड्या हाडपासून झुंबड कर नेत्रावळी भीत राती गेल् की आमच्या जे पोलींग एजंट आसात छत्तीस तास आदी मतदार आधी मतदारसंघांतर एक सिंगल मनीस स्वतः जर जाईत जर मधो मतदारसंघ असा आमदार मंत्री म्हणून वचपचं घराकडे वच चार पाच जणांच्या चा, घेऊन आम्ही कायदो तोडलो ना वन फॉर्टी फोर कलम आम्ही